तर मंडळी राम राम. आपण आज आलो शेतकरी बांधवांच्या आठवडी बाजारामध्ये आणि पाहू शकता या ठिकाणी दोन हजार पंचवीसमध्ये पावसानं कहर केल्यामुळं बाजाराच्या भोवती पाणी वाहत आहे आणि हा आहे शेतकरी बांधवांचा आठवडी बाजार. अतिशय दुर्मिळ भागातून येणारे शेतकरी बांधव या ठिकाणी आठवडी बाजारामध्ये येतात आणि खरेदी विक्री करतात. पाहू शकता हा आहे शेतकरी बांधवांचा आठवडी बाजार, शेळी बाजार. आज शेळी बाजार हा कव्हर करणार आहोत. परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुका शेतकरी बांधवांचा हा आठवडी बाजार असतो. पाहूया त्या ठिकाणी शेळ्यांचा हा आठवडी बाजार आहे आणि खरेदी विक्री करण्यासाठी व्यापारीसुद्धा आपल्यासोबत जोडले जाणार आहेत. आपल्यासोबत व्यापारी आहेत. दादा, आज किती शेळ्या आणल्या?
पाच सहा सहा
सहा शेळ्या आणल्यात. प्रत्येक बाजारामध्ये शेळ्या आणतात. एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या असतात असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आज किती खरेदी केल्यात?
खरेदी नाही, विकायला लागले.
सगळे विकायला आणल्यात. हा प्युअर, ही प्युअर उस्मानाबादी आहे आणि ह्या गावराणी आहेत. यांची काय किंमत सांगायला या सरासरी?
पंधरा पंधरा हजार.
पंधरा पंधरा हजार रुपये. हा आहे आपला आठवडी बाजार मंडळी, पाहू शकता. आणि आपल्यासोबत आपल्यासोबत शेतकरी सुद्धा आहेत. काका, त्याचबरोबर आपल्यासोबत छोटू सुद्धा आहे. अ छोटू, काय आणलं आज? बकरं आणलं का? मेंढीचं पिल्लू आहे. काय किंमत सांगायला याची? तीन हजार रुपये. केवढ्याला मागायलेत? बावीसशेला मागायलेत. एवढं छोटंसं का आणलंस रे? अरे हो, पण दोन जन्मलते का? जुळे होते, दूध पुरत नाही म्हणून आणले. किती आहे तुमच्याकडे शेळ्या दादा? मेंढ्या एक खंडी. रोजगार निर्मिती चांगली होते का? परवडते? वार्षिक उत्पन्न सरासरी किती भेटते तुम्हाला यातनं? दोन अडीच लाख रुपये भेटते. म्हणजे काही न करता काहीतरी केलेलं बरं म्हणून केलंच पाहिजे.
किती बोला फायनल?
छोटे छोटे पिल्लेसुद्धा आहेत, पाहू शकता. हे विक्रीसाठी छोटे छोटे पिल्ले आलेले आहेत. या ठिकाणी व्यापारी सुद्धा आपल्यासोबत आहेत.
मध्ये घ्या.
काय किंमत सांगायला पिल्ल्यांची?
सव्वा पाच.
किती आहेत पिल्ले? दोन. सव्वा पाच हजार रुपये. बकरी आहेत का पाटी आहेत? पाट बकरे. या ठिकाणी शेतकरी बांधवांच्या आठवडी बाजारामध्ये व्यापारी सुद्धा आहेत, पाहू शकता. त्याचबरोबर दादा, अ नमस्ते. आज कितीला आहे? आज कित बीस. पिछला वीडियो बहुत लोगों ने देखा ना तुम्हारा, हो ना मामा?
लावा नीट लावा.
दिसायले की बोला की तुम्ही चॅनलवर बोला की आपल्या. काय आणले तुम्ही? काय आणले?
अय मामा, बाजारामध्ये असे किस्से पाहायला मिळतात. आनंदी आनंदी आणि सुखी जीवनाचा हा उदाहरण आहे मामांच्या. हाँ अ साहब, क्या बोलते, क्या लाया आज? हाँ? बिका है? क्या रेट से बिके? क्या रेट से बिके? नऊ हजार से बिके. हाँ. या दादांकडनं शेळ्या आपण बऱ्याच वेळेस कव्हर करतो. आजही आपल्यासोबत बाबा आहेत. बाबा राम राम. आज किती आणले? सगळं खटाबळ आणले. केवढ्याला मागायले तुम्ही? काय सांगायले तरी? साडेसहा हजार रुपये. किती पिल्ल्याची? एका एका पिल्ल्याची. हो, एका एका पिल्ल्याची साडेसहा हजार रुपये किंमत सांगायले.
बंद किती बी?
केवढ्याला द्यायचे एक पिल्लू?
तुम्हाला कोणतं द्यायचं मला सांगा.
आम्हाला कोणतंच न्यायचं नाही. शेतकरी बांधवांच्या चॅनलवरती आम्ही दाखवत असतो. हां, तसं.
तेरा भेडू निकाला.
हे आहेत आठवडी बाजारामधले मजेशीर किस्से आणि शेळ्यांचा बाजार. हां, तरुण व्यापारी सुद्धा आहे. काय किंमत सांगायला पिल्ल्याची दादा?
सांगितले दोन हजार.
दोन हजार रुपये दोन पिल्ल्याची. एक एकाची काय दोन्हीची? एक एकाची, दोन्हीची हजार हजार रुपये. किती दिवसाची आहेत?
पंधरा दिवसात.
पंधरा दिवसाची आहेत. का विकतोय?
व्यापाराचे.
व्यापाराच आहे.